हाय, नमस्कार सगळ्यांना. हो का इकडं सासरे बुवा आलेत बरं का, माझे सासरे ते. आमच्या आईंची कोण भाऊ लागतात? मेवणे, बरोबर का? बहीण म्हणल्यावर मेवणेच की.
कोण?
मेवणे, मेवणे आईंची.
नाही नाही.
हो.
हा, मग फक्त बायकोच नाव काय?
उषाबाई.
हा, उशीर मला तुझा थोरला मेवणा आला.
हा, मेवणे इथं ती कोण?
दिले आबा आबा.
तर असं त्या भाऊ आल्या ते आणि बाळ काय
मी आज बाळाला न्यायला.
बाळ रडत ते. अरे देवा देवा.
ओ गो माझी चकू.
गाडी बसवा गाडी. पिपी पण.
तू तू.
धर, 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 धर. हो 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 हो, लांब गेली.
फोटो काढ.
तर काय झालंय भाऊंला? अहो का वळखा नाही ती? मला काय कळ नाही, तुम्ही राहा येत नाही.
अगं तिला खाऊच नाही आणला म्हणून ती ओळखा.
रुसली काय?
बघ, बघ.
हो गो गो गो.
Next time, next time.
मामाने खाया आणलं नाही म्हणून रुसली वय. प्रसादला हो का, प्रसाद आहे तर प्रसाद कडे जाती ओळखते. आणि ह्याच मामाने काय गुन्हा केलाय काय माहिती आहे ना हो?
मामा खायच घेऊन आला, हा दिल्या.
हो हो ना ग मामा म्हणा. हा हा हा.
टाटा कर.
बाय बाय कर, बाय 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 बाय. हा.
चल येऊ का?
चला तर गेले भाऊ पण गेले, आलते उभे उभे आले की येऊन जाते तिकडं. म्हणजे मनीषा त्याच्यात आलते कौलं टाकायला, त्याच्यामुळं इकडं आले बाळाला भेटायला. तर बाळ हाय आता झोपवलंय तिला. आणि आता मला भांडी घासायचे आहेत, कपडे घड्या वगैरे घालायचे आहेत, काम राहिले ती करायचे. सावली छान अशी सावली मस्त असं बाहेरचं. आणि इकडं आमच्या इकडं पटांगण आहे छान असं भारी वाटतं. आम्ही इकडं पाण्याची टाकी घेतली कारण तिथं साफ होतं त्यामुळे, तुम्हाला तर माहिती आहे. तर म्हणलं व्हिडिओला छान असा बाय बाय करूया आणि करूया कामाला लागूया. बाळ झोपले तोपर्यंत 15-20 मिनटं झोपते, अर्धा तास, लय वेळ नाही झोपत. पण तेवढ्याच वेळात मग काम पटकन आवरून घ्यायचं. गुरांचं तर नाही काही शेण वगैरे काढायला, नुसतं आपलं कपडे म्हणजे कपड्यांच्या घड्या घालायच्या आणि भांडी घासून ठेवायची आणि भाजीला तयारी लागायचं. तर बाय सगळ्यांना.